मग बाळांनो, हिवाळा चालू झाला का नाही? थंडीमुळे आता काय सर्दी खोकला पडस चालू झालंच ना. मग ह्यावर आहे ना रामबाण उपाय, आपण हळदीचं दूध बनवणार आहे. इथं याच्यामध्ये दूध घालू, याच्यात चमच्याभर हळद घालू, 2-3 चिमूट आहे ना काळे मिरे पावडर, 2-3 चिमूट सुंठ, आता हे छोटासा दालचिनीचा तुकडा, याला छान खळखळून उकळी काढून घेऊ. आता आहे ना आपण पातेलं खाली घेऊ, चमच्याभर मध घालू, त्याला आता मिक्स करून घेऊ, गाळून घेऊ. रात्री झोपताना आहे ना गलासभर दूध प्यायचं, मग झोप आहे ना छान लागती. लहान मुलापासून आहे ना मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांनी प्यायली दूध. या बाळांनो दूध प्यायला. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि फॉलो करा.